Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे तेरा मे ते एकोणीस मे दोन हजार चोवीस. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. मेष राशी, एखाद्यावर ठेवलेला अति आत्मविश्वास या सप्ताहामध्ये कदाचित आपल्याला घातकारी ठरू शकतो. इतरांवर अवलंबून राहू नका. आपली कामे आपणच कशी वेळेत पूर्ण करता येईल याकडे विशेष लक्ष द्या. कदाचित एखाद्या आळसपणामुळे, आळसपणातून केलेल्या कामामुळे आपल्याला मोठे नुकसान या सप्ताहात होऊ शकते. वैयक्तिक आयुष्यात घडत असलेल्या काही गोष्टींचा परिणाम आपल्या कामाच्या ठिकाणी होणार नाही ना, याची सुद्धा आपल्याला विशेष काळजी या सप्ताहात घ्यावी लागेल व त्यानुसार आपली कामे करा, यश नक्की मिळेल. नकारात्मक विचार करू नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अठरा आणि एकोणीस, शुभ अंक असणाऱ्या एक आणि रंग असणाऱ्या पिवळा याचा आपण नक्की लाभ करून घ्या. वृषभ राशी, या सप्ताहामध्ये आपण केलेल्या आधीच्या मेहनतीचा आपल्याला आज पूर्ण फायदा होईल. या सप्ताहात पूर्ण फायदा होईल. आपल्या मनाप्रमाणे सकारात्मक गोष्टी या सप्ताहात घडतील. आपल्याला यश मनाप्रमाणे मिळेल. एखादी शंका जर मनामध्ये आली असेल तर ती वेळीच दूर करून घ्या, अन्यथा अशा शंकेमुळे मानसिक त्रास होऊन त्याचा शरीरावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. नकारात्मक विचार सध्या करू नका, अशाच गोष्टीतून आपल्याला नुकसान सुद्धा होऊ शकते. सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार केल्यामुळे सकारात्मक आपल्या गोष्टी सकारात्मक घडतील. एखाद्या गोष्टीचा सतत ध्यास घेतल्यामुळे चुकीचंही काही घडू शकतं आणि त्याच्यातून आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे सकारात्मक विचार करा. सकारात्मक गोष्टी आपल्याला या सप्ताहात घडून घेता येईल आणि घडतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेरा आणि अठरा, शुभ अंक असणाऱ्या चार आणि रंग असणाऱ्या आकाशी निळा याचा आपण लाभ करून घ्या. मिथुन राशी, कुटुंबामध्ये खेळीमेळीचे वातावरण असेल. कुटुंबामध्ये आलेली एखादी मोठी अडचण आपण कुशाग्र बुद्धीने सोडवू शकाल. वरिष्ठांची आपल्याला पूर्ण साथ मिळेल व शाबासकी सुद्धा आपल्याला मिळेल. व्यापारी वर्गाला व्यापारात मनाप्रमाणे या यश मिळणार आहे. व्यापार वृद्धीसाठी नवीन आपल्याला संधीचे लाभ सुद्धा घेता येतील, लाभ घ्यावेत, नक्कीच त्यात यश मिळेल. परंतु आपल्याला मिळालेला यशाला आपण भुलू नका किंवा त्याचा गर्व सुद्धा करू नका, अन्यथा आपल्याला नकारात्मक गोष्टीला सामोरे जावे लागू शकते. या गोष्टीची विशेष काळजी घ्या. जे काय आपल्याला यश मिळत आहे ते एन्जॉय करा, परंतु त्याचा गर्व करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तेरा आणि चौदा, शुभ अंक असणार आहे नऊ आणि रंग असणार आहे लाल याचा आपण लाभ करून घ्या.
कर्क राशी, या सप्ताहामध्ये मनाप्रमाणे आपल्याला मौल्यवान वस्तूची खरेदी करता येईल, त्यामुळे आपण आनंदी असाल व समाधानी सुद्धा असाल. खूप दिवसाने काहीतरी गोष्टीचा एन्जॉय करता येईल. आपल्या प्रिय व्यक्तींना आपल्याला मौल्यवान वस्तू भेट मिळेल, म्हणजे प्रिय व्यक्तीकडनं आपल्याला वस्तू भेट मिळेल व प्रिय वस्तूंना आपण भेट वस्तू देऊ शकाल. आपणही तशा वस्तू भेट घ्याल. कौटुंबिक वातावरण आपले छान असेल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी असेल. एखाद्या विषयात कुटुंबातील व्यक्ती आपली बाजू घेऊन बोलतील, भांडतील किंवा सहकार्य सुद्धा आपल्याला करतील, आपली बाजू घेऊन विरोधकांशी भांडतील व त्याचे प्रेम व आशीर्वाद आपल्याला या सप्ताहामध्ये चांगले लाभतील, म्हणजे चांगले संबंध होतील, वाढतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अठरा आणि एकोणीस, शुभ अंक असणार आहे एक, शुभ रंग असणारा गोल्डन, याचा आपण लाभ करून घ्या. सिंहराशी, कुटुंबातील व्यक्तीसोबत विशेषतः आपल्याला जोडीदारासोबत आपल्याला वेळ घालवता येईल, म्हणजे आपल्या जोडीदाराबरोबर वेळ घालवता येईल. त्यांच्यासोबत आपण सहलीला जाल, एक एखाद्या यात्रेचे आयोजन कराल, यात्रेत सहभागी व्हाल व त्याचा आपल्याला सुख भोगता येईल, म्हणजे त्या गोष्टीचा आपल्याला आनंद घेता येईल. आपल्या कुटुंबासोबत सहली यात्रेचे आयोजन नियोजन केल्यामुळे आपल्याला कामाच्या ठिकाणी आलेले एखादे जे टेन्शन होते, नैराश्य होते, ते सुद्धा आपल्याला दूर होईल, आनंद लाभेल. व्यापारात कदाचित उतार चढाव असेल तरी झाला तरी टेन्शन घेऊ नका, फारसे नुकसान होणार नाही. परंतु मोठे व्यवहार करताना थोडे जपून करा आणि मोठ्यांचा सल्ला घेऊनच मोठे व्यवहार करा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चौदा आणि पंधरा, शुभ अंक असणाऱ्या दोन आणि रंग असणाऱ्या पांढरा याचा आपण लाभ करून घ्या. कन्या राशी, वैयक्तिक स्वार्थासाठी इतरांचा गैरफायदा आपल्याकडनं घेतला जाणार नाही किंवा नुकसान होणार नाही याची आपण या सप्ताहात विशेष व जास्त काळजी घेतली पाहिजे. अन्यथा आपल्याला या सप्ताहात मोठे नुकसान भरपाई सुद्धा करावी लागू शकते, भरावी लागू शकते. सरकारी नियमांचे पालन करा. एखाद्या प्रकरणामुळे आपल्याला व्यवसाय धंद्यात त्याचा फरक पडू शकतो, आर्थिक नुकसान होऊ शकते. प्रामाणिक राहून कामे करा. नैतिकता शक्यतो या सप्ताहात पाळा. आपल्याला जरी अडचण असल्या तरी या नैतिकतेमुळे त्यात यश मिळेल आणि अडचणी दूर होऊन लाभ होईल. मानहानी होणार नाही असे वागा. एखाद्या चांगल्या मित्राची आपल्याला साथ लाभून आलेल्या अडचणी आपल्या दूर होतील आणि सप्ताह सुखकारक जाईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेरा आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणारा लाल याचा आपण लाभ करून घ्या. तूळ राशी, मनातील इच्छा किंवा गुपित गोष्टी भावनेच्या भरात इतरांकडे बोलू दाखवू नका, बोलून दाखवू नका किंवा व्यक्त सुद्धा करू नका. अशा गोष्टीतून गैरसमज पसरू शकतो, गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे कदाचित वादविवाद सुद्धा वाढू शकतात व मनातील इच्छा पूर्ण होण्यास विलंब होऊ शकतो.
कुटुंबासोबत व मित्रपरिवाराबरोबर सप्ताहाच्या अखेरीस कदाचित मौज मजा कराल, फिरायला जाल, यात्रा सहलीचे आयोजन नियोजन कराल, लहान असे सहलीचे नियोजन करून त्या ठिकाणी आपण भौतिक सुखाचा आनंद सुद्धा घ्याल आणि अति उत्साही असाल. काही खाण्यापिण्याच्या चुकीमुळे पोटाचे विकार उद्भवू शकतात, त्यामुळे खाताना पिताना बाहेर जाताना आरोग्याची विशेष काळजी घ्या, आरोग्य जपा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेरा आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणाऱ्या शेंदूर याचा आपण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, हा सप्ताह आपल्यासाठी मिश्र फलदायी ठरेल. अचानक मोठे खर्च करावे लागतील. आर्थिक नियोजन कदाचित त्याचमुळे बिघडू शकते. त्याकरिता आपण सध्या मोठी गुंतवणूक लांबणीवर ठेवा, मोठी गुंतवणूक करायला जाऊ नका. एखाद्याला दिलेली उधारी असेल तर ती मिळवण्यास सुद्धा आपल्याला फार अडचण येऊ शकते. आपलं दिलेले पैसे मिळवताना खूप त्रास होऊ शकतो, कदाचित त्यामुळे वादविवाद सुद्धा होऊ शकतो आणि कदाचित हे प्रकरण सरकार दरबारी सुद्धा जाऊ शकते. त्यामुळे सावध राहून सतर्क राहून व्यवहार करा. गोड बोलून आपले पैसे आपल्याला कसे मिळवता येतील त्याकडे लक्ष द्या, वादविवाद करायला जाऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या चौदा आणि सोळा, शुभ अंक असणारा तीन आणि रंग असणारा पिवळा याचा आपण लाभ करून घ्या. धनुराशी, हा सप्ताह आपल्यासाठी तितकासा फलदायी ठरणार नाही. मध्यम असेल, मध्यम स्वरूपाचा असेल. त्याकरिता मोठी गुंतवणूक किंवा मोठी महत्त्वाची कामे, हिताची कामे सध्या करायला जाऊ नका. यातच आपला फायदा आणि हित असेल. आपल्याकडून अनैतिक गोष्टी घडणार नाहीत किंवा नोकरीच्या ठिकाणी अचानक बदल होऊ शकतो, त्यामुळे काही गोष्टी घडतील तर त्या घडू नयेत यासाठी विचार करा. कुठल्याही वाममार्गाचा वापर करू नका. कुटुंबात निर्माण झालेल्या समस्या दूर होतील. उशिरा का होईना पण आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश नक्की मिळेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या अठरा आणि एकोणीस, शुभ अंक असणारा एक आणि रंग असणारा गोल्डन याचा आपण लाभ करून घ्या. मकर राशी, आपल्या काही चुकांमुळे किंवा अविश्वासामुळे आपल्या नात्यामध्ये कदाचित दुरावा निर्माण होऊ शकतो. जोडीदाराशी किंवा कुटुंबातील काही लोकांशी मतभेद होऊ शकतात, परंतु आपण घडलेल्या गोष्टीचा विचार व अभ्यास केले असता समोरील व्यक्तीची चूक नव्हती हे कालांतराने आपल्या लक्षात नक्की येईल. आपली चूक जर झालीच असेल तर ती चूक मान्य करा, यातच आपले हित असेल. आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, कामात यश सुद्धा मिळेल. जमिनी संबंधित असलेले एखादे मोठे व्यवहार सुद्धा या सप्ताहामध्ये पूर्ण होतील आणि त्यातून आपल्याला आर्थिक लाभ सुद्धा होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असतील अठरा आणि एकोणीस, शुभ अंक असणारा एक आणि रंग असणारा गोल्डन रंग याचा आपण वापर करून घ्या. कुंभ राशी, आपल्या कामावरील आपण केलेले दुर्लक्ष या सप्ताहात कदाचित आपल्याला खूप नुकसानदायी ठरू शकते.
जर आपण एखाद्या गोष्टीची जबाबदारी घेतली असेल तर ती वेळेत पूर्ण करण्यासाठी आपण बांधील आहात हे सुद्धा लक्षात ठेवा आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आपल्या एखाद्या लहानशा चुकीमुळे आपल्या हातातील एखादे काम जाऊ शकते, त्याच्यातून आपल्याला आर्थिक नुकसान सुद्धा मोठे होऊ शकते. याकडे लक्ष द्या. लक्ष देऊन प्रामाणिकपणे कामे करा, कामाचे महत्त्व ओळखा, कामे व्यवस्थितपणे पूर्ण करा, यश आपल्याला नक्की मिळेल. परंतु हलगर्जीपणा किंवा दुर्लक्षामुळे कदाचित मोठे नुकसान होऊ शकते. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे तेरा आणि चौदा, शुभ अंक असणार आहे नऊ आणि रंग असणार आहे शेंदुरी, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. मीन राशी, आपल्याला या सप्ताहामध्ये सिद्ध व्हावे लागेल. आपण एखाद्या गोष्टीसाठी पात्र आहात हे समोरच्या व्यक्तीला आपल्याला दाखवावे सुद्धा लागेल. स्वतःचे अस्तित्व टिकवण्याकरिता आपल्याला बोलावे लागेल. हे सर्व करत असताना कदाचित आपल्याला मर्यादा आपल्या सांभाळता येणार नाहीत किंवा त्या मर्यादेबाहेर जाऊन बोलायला जाल तर नुकसान होईल. त्यावेळी अशा गोष्टी करत असताना मर्यादा सांभाळा, मर्यादा सांभाळून बोला, वागा, याकडे विशेष लक्ष द्या. नोकरदार वर्गांना कामामध्ये टिकून राहण्याकरिता मेहनत वाढवावी लागेल, आपलं काहीतरी कर्तृत्व सिद्ध करावे लागेल. कदाचित वरिष्ठांचा राग सुद्धा आपल्याला सप्ताहामध्ये सहन करावा लागू शकतो. व्यापारी वर्गाला गुंतवणूक करताना विचार करा, गुंतवणूक वाढवता येईल यात काही शंका नाही, पण विचार करून करा अथवा नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सुद्धा आपण कामे करून आपले घेऊ शकता, याकडे लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या तेरा आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या नऊ आणि रंग असणाऱ्या शेंदूर याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण आपले हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ दिसेल. इतर ग्रुपमध्ये लिंक येण्याची आपल्याला वाट पाहावी लागणार नाही, आपल्याला व्हिडिओ पाहता येईल. जर आवडत असेल तर नक्की लाईक करून शेअर करा. इतर लोकांच्याही आयुष्यात ज्या काही अडचणी असतील हे मार्गदर्शन मिळून त्यांची अडचण दूर होतील. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.